स्वर्गाहूनही सुंदर आहे माझा हा संसार, स्वर्गाहूनही सुंदर आहे माझा हा संसार. दृष्ट न लागो याला कुणाची, दृष्ट न लागो याला कुणाची, करीत उपकार आई द्या आशीर्वाद, आई द्या आशीर्वाद, राहो डोक्यावर हात. स्वर्गाहूनही सुंदर आहे माझा हा संसार, स्वर्गाहूनही सुंदर आहे माझा हा संसार. दृष्ट न लागो याला कुणाची, दृष्ट न लागो याला कुणाची, करीत उपकार आई द्या आशीर्वाद, राहो डोक्यावर हात, आई द्या आशीर्वाद, राहो डोक्यावर हात.
उन्हातान्हात राब राबले तरी दिलीस मुलांना तू सावली, तरी दिलीस मुलांना तू सावली. उन्हातान्हात राब राबले तरी दिलीस मुलांना तू सावली, तरी दिलीस मुलांना तू सावली. जन्मोजन्मी फिटणार नाही, जन्मोजन्मी फिटणार नाही तुमचे हे उपकार, जन्मोजन्मी फिटणार नाही तुमचे हे उपकार. दृष्ट न लागो याला कुणाची, दृष्ट न लागो याला कुणाची, करीत इनकार. आई द्या आशीर्वाद, राहो डोक्यावर हात, आई द्या आशीर्वाद, राहो डोक्यावर हात. सून होऊनिया घरात आली आणि लेक होऊनी तू केली, लेक होऊन सेवा तू केली. सून होऊनिया घरात आली आणि लेक होऊन सेवा तू केली, लेक होऊन सेवा तू केली. संसार माझ्या पाखरांचा, संसार माझ्या पाखरांचा होऊ दे सोन्याचा, संसार माझ्या पाखरांचा होऊ दे सोन्याचा. दृष्ट न लागो याला कुणाची, दृष्ट न लागो याला कुणाची, करीत के उपकार.
माते दे आशीर्वाद, राहो डोक्यावर हात. माते दे आशीर्वाद, राहो डोक्यावर हात.
स्वर्गाहूनही सुंदर आहे आमचे हे घरद्वार, स्वर्गाहूनही सुंदर आहे आमचे हे घरद्वार. दृष्ट न लागो याला कुणाची, दृष्ट न लागो याला कुणाची, करीत के उपकार.
माते दे आशीर्वाद, राहो डोक्यावर हात. माते दे आशीर्वाद, राहो डोक्यावर हात. माते दे आशीर्वाद, राहो डोक्यावर हात.
अगं आई गं.
अगं काय झालं? तरी तुला म्हटलं अशा अवस्थेत वाकायचं नसतं. काय झालं तुला? काय झालं?
बघा ना हो आई, हा तुमचा बदमाश नातू लाथा मारतो मला.
अं? काय म्हणालीस? आतापासून काय रे लबाडा? हा ये तू जन्माला, तुझे चांगले कान पिळते माझ्या सुनबाईला त्रास देतो.
चांगले कान उघडणी कराल हो याची.
हा हा, चांगले कान उघाडी कर.
अरे वा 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 वा, खरंच आई, या साडीमध्ये ना तुम्ही खूप सुंदर दिसताय.
काय ग? कसलं काय ग? अगं या कुणाला किती वेळा सांगितलं बेटा माझ्यासाठी साड्या आणू नको रे, पण ऐकतो कुठे ग? जेव्हा जेव्हा शहराला जाईल तेव्हा माझ्यासाठी एक साडी घेऊन ये. तुला खरं सांगू आबा, कुणाल आणि साहिलच्या जन्मापासून मी कधीच सहावारी साडी घातली नव्हती, पण हा कुणाल वकील झाला आणि त्याने माझी लुगडं घालण्याची पद्धत बंदच करून टाकली ग.
बरोबर आहे ना आई?
काय बरोबर आहे ग?
बघा, वकील आणि इंजिनियर मुलाची आई ही सहावारी साडीमध्ये शोभून दिसते असं त्यांना वाटतं. पण तुम्हाला खरं सांगू, जेव्हा कुणाल बरोबर या घरामध्ये मी प्रथम पाऊल टाकलं ना, त्यावेळेस मला वाटलं होतं की कुठं मी या खेडेगावामध्ये येऊन पडले.
पण जेव्हा तुमच्या प्रेमळ हाताचा स्पर्श माझ्या डोक्यावरून झाला ना, तेव्हा तुमच्या रूपामध्ये मला सासू नाही तर आई मिळाली होती. आणि आईचं प्रेम काय असतं हे तर मला माहीतच नव्हतं कधी, कारण लहानपणीच माझी आई मला सोडून देवाच्या घरी गेली. मग माझ्या सावत्र आईनंच माझं संगोपन केलं. पण तुम्हाला सांगू आई, तिने मला आईचं प्रेम कधी दिलंच नाही हो. पण ते प्रेम मला इथं येऊन मिळालं आणि त्यामुळे मी स्वतःला खूप खूप भाग्यवान समजते.
आणि मी सुद्धा खूप भाग्यवान आहे ग. परमेश्वराने मला मुलगी दिली नव्हती, तुझ्या रूपात मला मुलगी आणि सून दोन्हीही मिळाल्या. आणि हे बघ, मी तुझी सासू कमी आणि आई जास्त आहे.
बिलकुल.
आणि आपल्या होणाऱ्या बाळाला सुद्धा असे छान संस्कार द्यायचे, कळलं?
हे बघा आई, तुम्हाला तुमच्या नातवावरती काय काय संस्कार घडवायचे आहेत ते तुम्ही ठरवायचं, कारण की या बाळावरती सर्वात प्रथम हक्क तो त्याच्या आजीचा आणि नंतर मग कुठं आई वडिलाचा.
काय? माझा?
तुमचा.
येऊ दे ग त्याला जन्माला, येऊ दे. इतक्या आतुरतेने त्याची वाट बघते ना, एकदा का तो जन्माला आला ना की त्याचे इतके लाड हट्ट पुरवेन, त्याची दृष्ट काढेन, त्याला टीक लावेन, त्याला नाव माखू घालेन ग. खूप खूप आतुर ग मी माझ्या नातवाला माझ्या कुशीत घ्यायसाठी.
लवकरच तुमची इच्छा पूर्ण होईल. मी काय म्हणते, आज आपले साहिल भाऊ येणार आहेत ना?
अगं बाई खरंच? अगं तू गाजरचा हलवा केलास का? नाहीतर असू दे, मी करते. हे बघ, अशा अवस्थेत तू आराम घेत जा.
मला सांगा आई, आराम करून करून शेवटी मी किती आराम करणार आहे हो? मला माहिती आहे की साहिल भाऊजीला गाजरचा हलवा खूप आवडतो, म्हणून मी केव्हाच बनवून ठेवलाय.
काय केलंस तू? चला, एक स्वप्न तर पूर्ण झालं, कुणालला वकील करण्याचा. त्याला या वकिलाच्या वेशात बघायला आज त्याचे बाबा हवे होते. एकच स्वप्न होतं त्यांचं, कुणालला वकील आणि साहिलला इंजिनियर करण्याचं. पण
आई, तुम्हाला एक विचारू का मी?
काय बेटा?
नाही म्हणजे बाबा असे अचानकपणे का निघून गेले? तुमच्यामध्ये काही भांडण वगैरे?
नाही बेटा नाही, आमच्यात कधीच भांडणं झाली नाही ग. कुणाचीही दृष्ट लागावी असा सुखी संसार होता आमचा. पण एके दिवशी बैल विकत घ्यायला जातो म्हणून शहराला गेले, ते परत आलेच नाही. आणि मी वेडी अजूनही त्यांची वाट बघते वेड्यासारखी. पण मला विश्वास आहे, मला विश्वास आहे, एक ना एक दिवस ते नक्की परत येतील ग आपल्या मुलांचा सुखी संसार बघायला.
होय आई, तुम्ही तुमचा विश्वास असाच कायम असू द्या, नक्कीच आपले बाबा परत येतील.
अरे बेटा आलायस?
आई.
अक्षवंत हो. आणि हातात काय आहे? साडी? मला नको, मला नको, माझ्याकडे पुष्कळ साड्या झाल्या बाबा, नको.
आई काय हे?
काय म्हणजे?
अगं तुला माहिती आहे ना, मी जेव्हा जेव्हा शहरात जातो तेव्हा परत येताना तुझ्यासाठी साडी घेऊन येतो.
अरे बाबा, पण आधीच माझ्याकडे पुष्कळ साड्या झाल्या आहेत.
हो, मी आणले आहे ना. हं?
घ्या बाबा, ही साडी तुला घे.
नाही नाही, मला नको आई.
अगं तिला कशाला घेतली का नुसती मटकत राहते.
का?
तिचेच मटकायचे दिवस आहेत, माझे दिवस नाहीत मटकायचे.
अगं पण आहे तिच्यासोबत.
घे घे माझ्याकडनं घे. हे बघ तुझ्या डोहाळ जेवणाची भेट म्हणून घे माझ्याकडून.
नाही पण आई, मला खरोखर.
तिकडं बघू नको, माझ्याकडून बघून बोल. डोळे फाडू नको.
नाही फाडत नाही. हे म्हणते ठेवून घ्या.
नाही फाडत नाही फाडत, इतक्या जोरात ओरडतोस का? घे आणि याच्याकरता चहा टाका.
असं आहे, प्रत्येक गोष्ट सांगावं लागते आधी.
करणारच होती ना.
जोरदार टेन्शन नको बसू. आई, आज साहिलचा रिझल्ट आहे ना ग?
काय रे? अरे हो.
आणि मला माहिती आहे तो नक्की प्रथम क्रमांकाने पास होईल.
तुझ्या तोंडात साखर पडलं, मला विश्वास आहे माझा. अरे भाऊजी.
नमस्कार वहिनी.
या या या.
कुणाल, कधी आलास बेटा तू?
आता झालो काका, तुम्ही कसे आहात?
अगदी मजेत आहे बेटा.
अगं आबा बेटा, अगं मधुकर काका आले, त्यांच्याकरता चहा टाक.
वहिनी, आता नुसतं चहा वागणार नाही, तर चांगलं जेवण करून जाणार आहे मी.
काय? हा.
हं?
ते गोडधोड.
हा?
गोडधोड म्हणजे काही विशेष?
हा, अहो विशेषच आहे हे, म्हणजे खूप आनंदाची बातमी आहे.
कोणती?
आपला साई फर्स्ट क्लास मध्ये पास झालाय.
हा,
बघ, मी म्हटलं होतं ना.
मला विश्वास होता रे माझा साई नक्की प्रथम येईल म्हणून. चला, परमेश्वराने माझं दुसरं स्वप्नही पूर्ण केलं.
खरंच वहिनी, अहो तुम्ही दोन्ही मुलांना ज्या परिस्थितीत सांभाळलं, त्यांना शिकवलं, त्यांना आज स्वतःच्या पायावर उभं केलं, ते जगातील कुठल्याही मातेला सहजपणे जमणे शक्य नाही. अहो 20 वर्षापूर्वी माझा मित्र केशव.
नाव काढू नका काका त्यांचं. आम्हाला जन्माला घालून पळपुटासारखे पळून गेलेत आम्हाला पोरका करून.
कुणाल, तुझे वडील आहेत ते, हे असलं बोलणं शोभतं का रे तुला?
नाही आई, आज बोलू दे मला. गेले 20 वर्ष आम्ही लोकांचे ताणे ऐकत आलो, पण आता नाही राहत. आई, त्यांना पळपुटे नाही म्हणायचं तर काय म्हणायचं ग? ज्या वयात मुलांना बापाची गरज असते त्या वयात आम्हाला बाप असताना आम्ही पोरके झालो, अनाथ झालो.
आपण बेटा, बेटा तुमच्या आईने तुम्हाला कधीच पोरकं होऊ दिलं नाही. अरे त्या माऊलीने तुम्हाला इथवर पोहोचवण्यासाठी स्वतःच्या जीवाचं रान केलं. एका आई आणि बापाचे कर्तव्य त्या माऊलीने पार पडले.
मी कुठे नाही म्हणतोय काका. आईचे तर उपकार आहेत आमच्यावर. तिचे ऋण आम्ही 7 जन्मातही नाही फेडू शकत. काका, आम्ही बघितलं आमच्या आईला राब राब राबताना, बैल नसतानाही स्वतःहून नांगर ओढताना. सावकाराचे कर्ज तर माझ्या बापानं उचललं होतं, पण ते फेडताना त्याचे बोलणे ऐकून घेताना मी बघितलंय माझ्या आईला. कर्ज फेडू न शकल्यामुळे माझ्या बापाला गाव सोडून पळून जावं लागलं, हे माहिती आहे मला. आणि हे सगळं घडलं कशामुळे? पैशामुळे, पैशासाठीच ना. आणि म्हणूनच तोच पैसा आता मला कमवायचा आहे. कुठल्याही परिस्थितीत काही झालं तरी मी पैसा कमवणार, कुठल्याही थराला जाऊन कमवणार, पण माझ्या आईच्या डोळ्यातील स्वप्नांना मी पूर्ण करणार, मी पैसा कमवणार.
कुणाल, इज्जतीने आणि मेहनतीने कमावलेले तुझे 10 रुपये सुद्धा मला लाख मोलाचे. पण तू जर वाईट मार्गाला लागून पैसा कमवणार असशील ना, तर तुझे 10 लाखही मला माती मोल आहेत.
अगं पण आई, आजच्या युगात माणसाजवळ पैसा असणं जास्त महत्वाचं आहे.
हे तू मला सांगतोस बेटा?
मला की पैशाचं महत्व काय आहे ते? अरे पैशाचं महत्व काय असतं हे गेले 20 वर्ष मी जाणवलंय. मी तुझ्या बोर्डिंगची फी भरण्यासाठी मी दुसऱ्यांच्या घरी धुनी भांडी केली. अरे ज्या वयात साहिलचे हसण्या खेळण्याचे दिवस होते त्या कोवळ्या वयात त्या लहानशा लेकरांनी दारोदारी जाऊन वर्तमानपत्र वाटली का तर तुझ्या बोर्डिंगची फी वेळेवर भरता यावी म्हणून. आणि हे सगळं आम्ही केलं ते उपकार म्हणून नव्हे बेटा.
आई, माफ कर मला. मला या सर्व गोष्टींची जाणीव आहे आणि मी कधीही विसरूही शकत नाही. आणि म्हणूनच मला पैसा कमवायचा आहे. आणि पैसा कमवायचा म्हटलं तर या खेड्यामध्ये मला राहून पैसा कमवता येणार नाही, त्यासाठी मला शहरात जावं लागेल. आणि म्हणूनच मी एक निर्णय घेतलेला आहे की मी शहरात जाणार, तिथे पैसा कमवणार.
वहिनी, अहो कुणाल जे काही बोलतोय ते अगदी बरोबर बोलतोय. आता मला एक सांगा, कोर्टाची कामं करण्यासाठी त्याचे असेल थोडेच या गावात येणार आहे, तेव्हा त्याला शहरात राहावंच लागेल.
भाऊजी, मी त्याला शहरात जाऊन राहू नको असं नाही म्हणत, त्याने जावं खुशाल जावं, पण आबाच्या अशा अवस्थेत तिला एकटीला शहरात पाठवणं म्हणजे, अहो तिच्याजवळ कुणीतरी बाई माणूस असणं गरजेचं नाही का?
हे बघा हो, तुम्हाला जर शहरामध्ये राहायला जायचं असेल ना तर तुम्ही खुशाल राहा, पण आईला सोडून मी कुठं जाणार नाही. ओ ओ निदान साहिल भाऊजीचं लग्न तर होऊ द्या ना आधी.
मग आबा, आपण समजा असं केलं तर आईला सोबत घेऊन गेलो तर?
नाही, सध्या तरी मी कुठेच जाणार नाही. अरे मी तुझ्या बरोबर आले तर शेतीकडे कोण लक्ष देईल?
काय आहे त्या 4 एकरच्या तुकड्याला घेऊन बसली आहेस तू?
काय म्हणालास तू? 4 एकराचा तुकडा? तुझ्यासाठी असेल तो 4 एकराचा तुकडा, पण माझ्यासाठी कपिला आहे. आई आहे माझी आई. जसं तू स्वतःच्या आईवर प्रेम करतोस ना, तसं मी सुद्धा खूप प्रेम करते रे त्या काळ्या मातेवर. बेटा, तुमच्या तोंडी जो घास भरवला गेला ना तो मी नव्हे तर त्या काळ्या मातेमुळेच आज हा अंगावर काळा कोट घालून एक वकील म्हणून रुबाबाने मिरवतोस ना, ते माझ्यामुळे नाही तर त्या 4 एकराच्या तुकड्यामुळे. हे विसरायचं नाही.
वहिनी, वहिनी शांत व्हा. हे बघा, हा भांडणाचा विषय नाही आहे. अहो त्याचंही बरोबर आहे आणि तुमचंही बरोबरच आहे.
मी भांडत नाहीये भाऊजी. 4 एकराच्या तुकड्याचं महत्व काय आहे ते त्याला समजून सांगतो. बरं, या विषयावर आपण नंतर बोलू. आबा, स्वयंपाक झाला का?
होय.
स्वयंपाक झाला असेल तर या दोघांना वाढ.
हो पण आई, साहिल भाऊजी?
अरे हो, सांगायलाच विसरलो. आमचा बाबू म्हणत होता की साहिल आज येणार नाही म्हणून. त्याचं काय ना, त्याचं शेवटचं वर्ष होतं तेव्हा कॉलेजच्या काही मित्रांच्या भेटीगाठी आणि काही डॉक्युमेंट्स काढण्यासाठी वेळ लागेल म्हणून म्हणत होतो.
पण काका, बाबू भैया पास झाले की पुन्हा तिथेच येतो गटांगळ्या खात.
हा, अगं त्या नालायकाचा अभ्यासात कुठे लक्ष लागते? पेपर मध्ये सगळी फिल्मी दुनिया लिहिली असेल तर बसला पुन्हा त्याच वर्गात.
बरं आबा, चल तुला मी ताटं वाढायला मदत करते.
घे बेटा.
ए, तू कुठे चालली?
ताट.
नाही, कप मी आणून ठेवू का आतमध्ये?
तुम्ही चहा पित होता ना म्हणून.
हो, चहा पित होतो.
तुम्ही जेवण करणार नाही?
सगळ्यांचे ताटं वाढ, मी उपाशी राहतो.
वाढते.
जा, मी फ्रेश होऊन येतो. हा, ऍडव्होकेट कुणालच बोलतो. कोण हवाय तुम्हाला? हो, मी ऍडव्होकेट कुणाल बोलतो. सेठ धर्मदयाल. हा? सेठ धर्मदयाल? हो हो, कुणाल. हा, बोला ना, बोला. काय तुमचं माझ्याशी का? हा हा, हो हो, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. हो, मी उद्या येऊन तुम्हाला भेटतो. हो, <laughs> no problem at all Sethji. सकाळी पोहोचतो मी तुमच्या बंगल्यावर. Okay, thank you, thank you very much. Seth Dharmadayal आणि मी त्यांचा वकील होणार. वा, क्या बात है ॲडव्होकेट कुणाल. नशीब बलवत्तर आहे तुझा, म्हणून ही पैसे कमवण्याची नामी संधी चालून आली आहे. तेव्हा ही संधी हातची सोडायची नाही. उद्या सेठ धर्मदयाल तुमच्या बंगल्यावर मी पोहोचतोय. Yes yes.